हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही जर यूट्यूबर असाल तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी आपल्याला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम हे पूर्ण करणं गरजेचं आहे, तेव्हाच आपला चॅनल मॉनिटाईज होतो. तर तसं झाल्यानंतर माझा चॅनल मॉनिटाईज झाला, व्हायला काही जास्त प्रॉब्लेम लागला नाही, चॅनल मॉनिटाईज तर व्यवस्थित झाला. पण जी गुगलकडून आपल्याला जी पिन येत असते ना ती येण्यासाठी खूप जास्त अशी मेहनत करावी लागली मला. आणि 3 वेळासुद्धा मी अप्लाय करून माझी पिन काय आली नाही. आणि मग चौथ्यांदा असं वाटलं की आता काय होत नाही आहे आणि म्हटलं ठीक आहे जाऊ द्या. चौथ्यांदा एक ऑप्शन होता ते म्हणजे की ऑनलाईनवर आपण करू शकतो आणि त्याच्यासाठी मग आम्हाला ॲड्रेस आणि चौथ्यांदा अप्लाय करण्यासाठी मग आम्हाला ॲड्रेस अपडेट करावा लागला. ॲड्रेस अपडेट केल्यानंतर मग परत आम्ही ऑनलाईनहून जे काय करायचं होतं ते करून घेतलं आणि आमचं पूर्णपणे होऊन गेलं. आणि झाल्यानंतर आता परत मी सोडलं होतं की आता जाऊ द्या, पिन आपल्याला काही येणार नाही आणि आपलं ऑनलाईन होऊन गेलेलं आहे. आणि झाल्यानंतर काल माझ्याकडं बघू शकता गुगलकडून पिन आलेले आहे. काल झाल्यानंतर आली पिन माझ्याकडून. तर बघू शकता ह्या पिनीसाठी मी किती वेळ वाट बघितली, म्हणजे 2, 3, 4 महिने मला वाट बघितलेली आहे पिनसाठी की आज पिन येईल, उद्या पिन येईल. आणि फायनली आज माझ्याकडे पिन आलेले आहे. पण आता ह्याचा काही उपयोग नाही का तर माझं ऑनलाईन होऊन गेलेलं आहे. पण मी तुम्हाला त्याच्यासाठी पिन दाखवत आहे कशासाठी की जर तुम्ही जर असं वाटत असेल की तुमच्याकडे कधीही पिन येणार नाही आहे, की तुम्ही उमेद सोडली असेल तर तुमची उमेद कधीही सोडू नका, हिंमत हरू नका, तुमचीसुद्धा पिन येईल. का तर ही पिन आल्याशिवाय आपल्या यूट्यूब चॅनलचं काही खरं नाही आहे, त्यासाठी पिन येणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकताय मस्तपैकी अशी दुमडी तिमडी करून आणली होती मला, अशी पोस्टमॅननं दिली आणि अशीच पडली असेल तिथंसुद्धा. त्याच्यासाठी माझ्याकडे येत नसेल किंवा ॲड्रेस व्यवस्थित नसेल, काहीतरी झालं असेल. आणि आणल्यावर तुम्ही बघू शकता अशीच होती, एकदम दुमडी तिमडी केलेली होती, दुमडी तिमडी केलेली होती. आणि फायनली माझ्याकडे पिन आली आणि मला खरंच खूप आनंद झाला की पिन आली. शिवाय मला बघायची सुद्धा होती की ती पिन कशी आहे, कशी येते, कशी नाही. आणि आलेली आहे. शिवाय मी फाडलेली सुद्धा नाही, म्हणजे मी खोललेलं सुद्धा नाही. तर चला आपण खोलूया याला, बघूया. तर असे तीन साईडनं असं आहे कट करायचं. तर चला म्हटलं तुम्हाला दाखवूनच मी खोलन. आणि पिनाचं आता पिनचं काही काम नाही आहे, पण जर तुम्ही वाट बघत असाल पिनची तर तुमच्या येईल, हळूहळू येईल. आणि जर अजून एक महत्त्वाचं म्हणजे ॲड्रेस व्यवस्थित टाका, शिवाय पोस्ट ऑफिसचे पिनकोड नक्की टाकायला विसरू नका, नाही तर तुमची पिन घरी येणार नाही. बघितलं ना, असं होतं कोण ना कोण मधीच येते जेव्हा मी काय करत असं. तर स्नेहा आलेले आहे. तर हे बघू शकताय पिन आलेले आहे. माहीत नाही दाखवायचा असतो का नसतो हे नंबर, म्हणून मी दाखवत नाही आहे, पण अशी पिन आलेली आहे. आणि जर तुम्ही सुद्धा वाट बघत असाल तुमच्या पिनची तर तुमची पिनसुद्धा घरी नक्की येईल. ह्याच्यासाठी पिनकोड व्यवस्थित टाका, ॲड्रेस व्यवस्थित टाका, पिन तुमच्या घरी नक्की येईल. 3 ते 4 आठवडे म्हणतात लागते आणि मला वाटते माझेसुद्धा लागले असतील 3 ते 4 आठवडे. आणि कसं होतं ना, प्रत्येक वेळेस अप्लाय केल्यानंतर 3 ते 4 आठवडे थांबावं लागतंय. आणि मी सुद्धा 3 वेळा अप्लाय केलेला आहे, परत 3-4 आठवडे थांबले, परत एकदा, म्हणजे 3 वेळा तसं करत करत 2 ते 3 महिने बहुतेक गेले असतील किंवा 4 महिनेसुद्धा गेले असतील. आणि सगळं झाल्यानंतर पिन माझ्याकडे काल आली. मी कालच व्हिडिओ बनवणार होते पण माझ्याकडे वेळच नव्हता, म्हटलं चला आज बनवूया. आणि तुम्हाला दाखवण्याचं गरजेचं आहे की माझ्याकडे सुद्धा पिन आलेले. समजा माझ्याकडे 2 वेळा आली म्हणा, एकदा तर मी ऑनलाईनहून केली आणि आता खरं खरं माझ्याकडे पिन आलेले आहे. तर खरंच मी खूप खुश आहे. मला बघायची होती फायनली की पिन कशी येते कशी नाही, कशी दिसती, हे बघायचं सुद्धा यूट्यूबरला सगळ्यात महत्त्वाचं. आणि हे म्हणजे की पिन येणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्या घरी पिन येत नाही तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलचा काही अर्थ नाही. ठीक आहे सर, माझी पिन आलेली, तुमचीसुद्धा नक्की येईल. आणि व्हॅलेंटाईन डे तर स्नेहाने मला एक गिफ्ट आणलेला आहे, तर आत्ता घेऊन आली, तर दिले तिनं मला, म्हणजे बघ खोलून काय आहे. तर बघूया आता ह्याच्यामध्ये काय आहे गिफ्टमध्ये. खोलू का स्नेहा?
इकडून इकडून खोल, इकडून.
इकडून खोलू का? फक्त नवऱ्यानेच गिफ्ट देणं गरजेचं नाही, तर सगळ्यांनी दिलं पाहिजे ना एकमेकाला. तर मी तर कुणाला काय गिफ्ट आणलेलं नाही, का तर मी कुठं बाहेरच गेले नाही. स्नेहा गेली होती क्लासला, तर तिने येताना मला गिफ्ट घेऊन आली. तर बघूया काय आहे त्याच्यामध्ये. गिफ्ट तर गिफ्ट असतंच, छोटं मोठं असं काही नाही. पॅकिंग खूप छान केली पण.
दुकानवाल्याने घेतलं.
अच्छा, दुकानवाल्याने केली, दुकानवाल्यानेच ना. हे ठेवू आपण वापस, एखादं कुणाला गिफ्ट द्यायचं असेल ना काय, तर आपण ह्याला हे कागद वापरू शकतो.
त्याला इस्त्री करावं लागेल.
काय असेल ह्याच्यामध्ये?
पच्ची होणार आहे त्याची.
काय बी असं बॉक्स खूप छान आहे आणि मस्त आहे. वाव, छान आहे गं स्नेहा. तर बघू शकताय, सोन्याचा गुलाब दिलाय स्नेहाने मला.
सोन्याचं नाही, ते नकली आहे. <laughs> नकली आहे.
सोन्याचा गुलाब बघितलं का ना, गोल्डन गुलाब दिलाय स्नेहाने मला. खूप छान आणि मस्त आहे.
त्याचं नाव आहे गोल्डन रोज.
हा मग तेच ना, आता सगळेजण फुलाचा देतच नाही आणि मला सोन्याचा गुलाब दिलाय.
छान आहे का?
किती सुंदर आणि मस्त आहे बघा. Thank you Sneha दिल्याबद्दल, खूप छान आहे.
त्याला आता Return gift. <laughs>
बघितलं का, रिटर्न गिफ्ट पाहिजे आता तिला.
हां, वास पण येतो छान.
नकली वास.
<laughs> नकली.
काय होतं त्याला परफ्यूम मारू.
तर बघा तुम्ही सुद्धा बघा किती सुंदर आहे. मी हमेशासाठी जपून ठेवीच नाही तुझं गिफ्ट दे.
इथं याच्यात ठेव.
सचिननं मला लाल गुलाब दिला आणि स्नेहाने मला गोल्डन गुलाब दिलं, म्हणजे सोन्याचं गुलाब दिलं. हे बघू शकते. तर स्नेहा मला विचारत होती की गिफ्ट कसं वाटलं म्हणून. खरंच खूप छान आणि मस्त आहे. मुलांनी जर काही जरी आवडीनं मम्मीला दिलं ना तर तिला खरंच खूप जास्त खुशी आणि आनंद वाटते. तुम्हाला सुद्धा ही गोष्टी माहीत आहेत. तर स्नेहाने मला एक छानसं गिफ्ट दिलेलं आहे आणि माझा बड्डे येणार आहे, तर म्हणली तुझ्या बड्डेसाठी सुद्धा आणखीन एक गिफ्ट दे. म्हणलं काय देणार आहे, लगेच मी विचारलं तिला काय देणार आहे म्हणून, तर मला म्हणते मी सांगणार नाही, सरप्राईज आहे, तुला देईन मी बड्डेला गिफ्ट तुझ्या. तर ठीक आहे, चला स्नेहाचं गिफ्ट, छानसं गिफ्ट असं बाजूला ठेवूया. तर आज व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपल्या आवडीच्या व्यक्तीला काही ना काही गिफ्ट देतो, फुल देतो आणि बरेच जण देतात किंवा देत नाहीत. असं नाही की फक्त नवऱ्याने बायकोला गिफ्ट दिलं पाहिजे किंवा बायकोला नवऱ्याला दिलं पाहिजे, मुलाने मुलीला दिलं पाहिजे, असं काहीही नाही आहे. तर प्रत्येकजण आपल्या आवडीच्या व्यक्तीला काही ना काही गिफ्ट देऊ शकतो. गिफ्ट जरी नाही दिलं ते फुल तर देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या नवऱ्यांना एक सांगन, ते म्हणजे की जरी तुम्ही बायकोला काही गिफ्ट जरी नाही दिलं ना तरी चालेल, पण तिला तुम्ही मान द्या, इज्जत द्या, सन्मान द्या आणि थोडीशी रिस्पेक्ट द्या. जर तुम्ही दररोजच्या दिवसात तिला व्यवस्थित वागवत नसाल, बोलत नसाल व्यवस्थित, किंवा तिचा मान करत नसाल, तिचं काही ऐकत नसाल तिला. आणखीन तुम्हाला एक सांगन ते म्हणजे महत्त्वाचं की बायकांना हे गिफ्टच काही लेणं देणं नसते, दिल्यानंतर तर खुश होतातच म्हणा, पण महत्त्वाचं म्हणजे असं नाही की फक्त गिफ्ट देणं गरजेचं आहे. तर त्यांना जास्त गिफ्टची काहीही आवड नसती, पण सगळ्यात जरुरी असतं ते म्हणजे बायकांना बिन पैशाचं खूप सारं काही गोष्टी आवडतात. ते म्हणजे की नवऱ्याचा सपोर्ट आवडतो, नवऱ्याचं चार आपुलकीने चार बोललेले शब्द आवडतात, किंवा नवऱ्याने केलेली तारीफ आवडते, नवऱ्याने थोडासा तिला वेळ दिलेला आवडतो, नवऱ्याने कामावर गेल्यानंतर एखादा फोन केल्यानंतर तिला आवडतो. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी तुम्हाला बिलकुल पैसे खर्च करावा लागत नाही. आणि बाकीच्या दिवशी जर तुम्ही असं वागत नसाल आणि फक्त रोज डेला एक गुलाब आणून देत असाल किंवा व्हॅलेंटाईन डेला एखादं गिफ्ट आणून देत असाल तर तुमचं त्याचा काही अर्थ नाही. का तर ती तेवढ्याने खुश होत नाही. तुम्ही गिफ्ट देत असाल तर त्या गिफ्टसाठी खुश होती, तुम्ही दिले म्हणून बिलकुल खुश नाही होत. का तर काहीतरी चांगली गोष्ट भेटली त्याच्यामध्ये खुश होऊन जाते. पण अशी गोष्ट असेल, तुम्ही जर मनातून ठरवत असाल की मी माझ्या बायकोला खुश ठेवीन, तर ह्या छोट्या छोट्या बिन पैशाच्या गोष्टी आहेत ती तुम्ही आरामात करू शकता, तुम्हाला बिलकुल गिफ्टची गरज पडणार नाही. आणि जर तुम्ही गिफ्ट देत असाल ना ते तर आहे, जर चांगलं पण वागताय आणि गिफ्ट पण देताय ना तर ती नवरा बेस्टच आहे. चांगलं वागत असेल, बायकोची तारीफ करत असेल, तिच्या जेवणाची तारीफ करत असेल. जर तुम्ही बरेच जर विचार करा, जेवणाची एक एक नवरे बिलकुल जेवणाची तारीफ करत नाही किंवा चांगलं झालं म्हणत सुद्धा नाही जेवण. तर म्हणतात ना शेतकरी जसं गहू वगैरे लावतो आणि गहू आणून आपल्यापर्यंत पोहोचवेपर्यंत त्याला किती सारी मेहनत करायला लागते, तेवढंच की जसं की एका लेडीजला जेवण बनवण्यासाठी पिठापासून ताटामध्ये तुमच्या जेवण येईपर्यंत त्याला सुद्धा खूप जास्त अशी मेहनत करावी लागते, तेव्हा जाऊन ते काहीतरी एक डिश बनते, एक जेवण बनतं आणि तुम्ही त्याला एवढं आनंदाने बनवून तिनं दिल्यानंतर तुम्ही म्हणता ठीक आहे चांगलं नाही, चांगलं बनलं नाही. एक तर तुम्हाला काही येत पण नसते आणि तिने एवढं चांगलं प्रेमाने बनवून दिलं त्याला पण तुम्ही नावं ठेवतात. तर तसं न करता एका दिवशी तारीफ पण करत जा की चांगलं जेवण आहे, तर त्यांनी सुद्धा तिला खूप जास्त असा आनंद भेटेल. शिवाय काही गोष्टी जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही ती प्रेमाने समजून सांगू शकता की जसं की ह्याच्यात थोडंसं चटणी, मीठ, मसाला आणखीन हे वेगळं जर टाकलं असतं ना आणखीन वेगळी चव लागली असती किंवा चांगलं बनलं असतं, तर ती बायको समजून घेते आणि नवीन बनवण्याचा प्रयत्न करते किंवा दुसऱ्या वेळेस वेगळं बनल. पण ह्या गोष्टी जरा लाडाने प्रेमाने सांगा. जर तुम्ही वरून म्हणत असाल चांगलं नाही झालं तर हे झालं काय होतं, एवढं सगळी मेहनत करतोय आणि ह्यांनी नवऱ्याने सगळ्यावर पाणी फिरवलं, त्याला किती जरी केलं ना ह्याला चांगलंच वाटत नाही. मग अशा बऱ्याच जणी बायका म्हणत असतील, तर असं नका करू. तर अजून बरेच जण म्हणतील नवऱ्याविषयी असं सगळं काय सांगायला आली, असं नाही आहे. तर नवऱ्यांनी थोडंसं समजून घेतलं पाहिजे बायकोला. तर मी सांगाल तुम्हाला की बरेच जण नवऱ्या असे करतात की सकाळी पेपर वाचायला, न्यूजपेपर वाचायला एक एक दीड दीड घंटा घालतात किंवा फोनमध्ये एक एक दोन दोन तास फोन बघतात. तर असं न करतात त्याच्यामधला थोडासा वेळ म्हणा पेपर वाचायच्यामध्ये म्हणा किंवा फोन बघण्याच्यामध्ये 15 ते 20 मिनटं तुम्ही तुमच्या बायकोला सुद्धा देत जा की त्यावेळेस म्हणत जा ठीक आहे चल काम करून तू दमत असेल बस इथं 10-15 मिनटं आपण बोलूया. ही खूप मनाला समाधानी देणारी गोष्ट आहे. पण हे तुम्ही करत नाही तर तुम्ही सुद्धा सगळ्या नवऱ्यांना सांगायचं की तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा, तुमच्या घरात खरंच त्याच्यापेक्षा दुप्पट जेवढा आनंद असेल ना त्याच्यापेक्षा डबल तुमच्या घरात सुद्धा आनंद येईल. का तर बायको जर खुश राहिली ना तर सगळं पूर्ण घर खुश राहते. आणि हे मला वाटतं तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगितलेलं आहे, त्यांनी थोडंसं ट्राय करून बघावं, तुमच्या घरात सुद्धा खूप जास्त असा आनंद येईल. चला तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हॅपी व्हॅलेंटाईन डे. आणि मला काय बोलायचं होतं ते अर्थात तुम्हाला समजलंच असेल, मला काय एवढं खूप जास्त असं बोलायला आहे पण व्यवस्थित असं समजवता येणार तुम्हाला, पण आता जे काही मी बोलले ते अर्थात तुम्हाला समजलं सुद्धा असेल. तर हे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, तुम्ही नक्कीच करू शकताय. आणि मला वाटतं व्हिडिओ तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.